नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत अशी चकली. भाजणी न बनवता चकली बनवणार आहोत. चव मात्र भाजणीच्या चकलीसारखीच. संपेपर्यंत चकली कुरकुरीतच राहणार. शिवाय नवशिके जरी असतील तरी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट अशी चकली बनवतील. अगदी झटपट अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात चकली तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी इथे मी वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी भरून डाळवं घेतलं आहे किंवा फुटाण्याची डाळ किंवा डाळ्याही म्हणतात. तर एक वाटी एवढी आहे डाळ्या किंवा फुटाण्याची डाळ घेतली आहे. तर तुम्हीही कुठलंही घरातलं एक भांडं सेट करून त्याच भांड्याने सर्व जिन्नस मोजून घेऊयात. आता त्याच वाटीने मी इथे पोहे घेतले आहेत. ज्या वाटीने फुटाण्याची डाळ मोजून घेतली एक वाटी, त्या वाटीने हे एक वाटी भरून पोहे. तर इथे आपण दोन वाटी एवढे पोहे घेणार आहोत. तर आता ही दुसरी वाटी. तर एक वाटी फुटाण्याची डाळ, त्यासाठी दोन वाटी पोहे घ्यायचे. असं हे प्रमाण बरोबर आहे. अगदी मस्त चकली होते. आता पोहे मी सर्व निवडून घेतली आणि फुटाण्याची डाळसुद्धा. आता हे दोघंही मिक्स करून घेऊयात. डाळव्यामध्ये लाल साल वगैरे हिरवी डाळ होती काढून घेतली. तर दोन वाटी पोहे, एक वाटी फुटाण्याची डाळ असं प्रमाण ठेवायचं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आणि पोहेसुद्धा मस्त चाळून घेतले होते. आता सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात जमेल तेवढं बारीक करून घेऊयात. आता इथे मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता ह्यात आपण थोडं थोडं करून दोन ते तीन भाग करून असं हे बारीक असं दळून घेऊयात. तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यातसुद्धा एक ते दोन वेळा दळून घेऊ शकता. आता हे शक्य होईल तेवढं बारीक असं याचं पीठ दळून घेतलं. तर या पद्धतीने असं हे दळून घेतलं. हे पहा, थोडंफार जाळ वगैरे असेल तर ते आपण चाळणीने असं चाळून घेऊयात. तर इथे हे सर्व मी चाळणीत टाकून घेतलं आणि सर्व आपण हे चाळून घेऊयात. तर थोडंफार असं हे जाडसर राहतं. हे पहा, एवढं असं जाडसर राहिलं. पुन्हा आपण जे राहिलेलं आहे त्यातच मिक्स करून बारीक दळून घेऊयात. तर इतकं असं मस्त हे बारीकसर असं दळलं गेलं. हे पहा, या पद्धतीने मिक्सरला हे दळून घेऊयात आणि जे राहिलेलं आहे ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालून आता पुन्हा यात पोहे आणि डाळ घालूयात. जे थोडंसं आपण चाळणी ठेवलं होतं तेही यात मिक्स करून देऊयात आणि पुन्हा दोन ते तीन वेळा करून असं हे सर्व डाळ आणि पोहे दळून घेऊयात. इथे मी सर्व डाळ पोहे दळून घेतले आणि आता हे पुन्हा सर्व दळून झाल्यानंतर चाळणीने पुन्हा चाळून घेतलं. तर सर्व पीठ असं चाळून घेतलं. आता हे एवढंसं शिल्लक राहिलं, हे मात्र आपण टाकून देऊयात. आता सर्व पीठ हे एका ठिकाणी आणून थोडीशी ही परात बाजूला ठेवूयात.
आणि चकलीसाठीची एक छोटीशी पेस्ट करूयात, याने मस्त अशी चकली चव येते. तर इथे मी एका छोट्याशा प्लेटमध्ये तीन ते चार हिरवी मिरची, एक दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरीची देठं मात्र नाही घ्यायची, अशी पानं पानच घ्यायची. तर आता मिक्सरच्या भांड्यात आपण हे सर्व टाकूयात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. लसूण मिरची कोथिंबीरीमुळे मस्त अशी चकलीला चव येते. तुम्ही नसेल कधी केलं तर एकदा करून पहा, खूप छान अशी टेस्ट येते चकलीची. तर असं हे थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर आता हे जे पीठ होतं आता यात आपण तांदूळाची पिठी घालूयात. तर हे सर्व मी एका ठिकाणी गोळा करून बाजूला ठेवलं होतं आणि यात आता आपण जेवढे पोहे घेतले होते तेवढेच तांदूळाची पिठी घालूयात. तर दोन वाटी येथे तांदूळाचं पीठ घालतीये. एक वाटी फुटाण्याची डाळ, दोन वाटी पोहे, दोन वाटी तांदूळाचे पीठ. आणि त्यानंतर आता यात घालूया काही मसाले. तर दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर, दीड चमचा एवढे धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा ओवा, दोन ते अडीच चमचा एवढी पांढरे तीळ, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी हळद घेऊयात. हळद थोडीशी कमीच घालायची, नाहीतर मग खूपच लाल किंवा करपट अशी चकली होते. आता सर्व सुके पावडर मसाले घातल्यानंतर हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊयात. तांदूळाची पिठी आणि जे आपण मिक्सरला वाटून घेतली होती फुटाण्याची डाळ पोहे, ते पीठसुद्धा यात चांगलं एकजीव करून घेऊयात मसाल्यांसोबत. आणि सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जे इथे मिरची लसूणची पेस्ट करून घेतली ती थोडीशी बाजूला ठेवून घेऊयात. त्याआधी तेलाचं मोहन घालूयात. तर इथे मी एक तीन ते चार चमचा एवढे तेल घेतले आहे. तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं हे पहा. आणि कडकडीत तेलाचं मोहन आपण ह्या पिठावर घालूयात. धूर निघेपर्यंत मस्त असं कडकडीत तेलाचं मोहन यात घालायचं. सुरुवातीला आपण गरम आहे थोडंसं चमच्यानेच हे मिक्स करून घेऊयात. सर्व असं एकजीव केल्यानंतर आता हाताने हे चांगलं आपण कणाना कणाला तेलाचं मोहन लावून घेऊयात. सर्व पिठात हे तेलाचं मोहन चांगलं एकजीव करायचं, मस्त असं मिक्स करून घेऊयात. आणि हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आता आपण जी पेस्ट करून घेतली होती मिरची लसूण कोथिंबीरची ती घालूयात. यामुळे ना चकलीची चव अजूनच वाढते, खूप मस्त अशी चकली लागते. आता सर्व पेस्ट आपण या पिठात मिक्स करून घेऊयात. तुम्ही एवढ्या मसाल्यातही पाणी घालून चकलीचं पीठ भिजवून घेऊ शकता, पण अशी एक पेस्ट करून पहा, खूप भारी चकली होते, मस्त लागते खायला. आता चकलीचं पीठ मिक्स करेपर्यंत मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे पीठ गरम पाण्यातच भिजायचं, थंड पाण्यात अजिबात भिजायचं नाही. भाजणीची जरी चकली असेल तरीसुद्धा पाणी गरम करूनच चकलीचं पीठ भिजायचं.
जास्त कडकडीत गरम नाही किंवा अगदी उकळ आल्यासारखं पाणी नाही घालायचं, अगदी गरम करून घ्यायचं. कोमटपेक्षा थोडंसं गरम असं पाणी यात घालायचं आणि थोडं थोडं पाणी करून यात मिक्स करून घेऊयात. ज्या प्लेटमध्ये मी मिरची लसणची पेस्ट काढली होती त्यातच अजून थोडंसं गरम पाणी घालून यात मिक्स केलं आणि एवढंसं हा पीठ भिजवून घेतलं. लागेल तसं गरम पाणी घालून मिक्स करून हे पीठ असं भिजवून घ्यायचं. तर असं मी इथे हे गरम पाण्यात पीठ भिजवून घेतलं. जास्त कडकडीत किंवा उकळी आल्यासारखं पाणी नाही घ्यायचं, कोमटपेक्षा थोडंसं गरम पाणी असतं ना तसं पाण्यात हे पीठ भिजायचं. आता यातील असं अर्धं थोडंसं पीठ मी एका भांड्यात काढून बाजूला ठेवूयात. यावर झाकण ठेवून आणि परातीत हा एवढा गोळा राहू देऊयात. तर हा गोळा अजून पुन्हा आपण मस्त पाण्याचा हात देऊन भिजवून घेऊयात. त्याआधी आपण साच्याला तेल लावून घेऊयात. तर इथे मी साच्याला आणि साच्याच्या प्लेटला, चकलीच्या प्लेटला तेल लावून घेऊयात. तर चकली बनवताना जी चकलीची प्लेट आहे ती ठेवताना ना अशी उलट करून ठेवायची. तर आधी आतपर्यंत मस्त चकलीच्या साच्याला तेल लावून घेतलं आणि प्लेटलासुद्धा या पद्धतीने तेल लावून घेऊयात. आता हे पहा, अशी उलटी ठेवायची. हे पहा, या पद्धतीने उलटी प्लेट ठेवायची. खूप काटेरी आणि मस्त अशी चकली होते. उलटी करून ठेवली चकलीची प्लेट की काटेही मग खूप मस्त येतात आणि तळल्यावरही चकली अगदी काटेरी अशी दिसते. आता साच्याला तेल लावून घेतलं आणि जे आपण पीठ काढून ठेवला होता गोळा त्याला गरम पाण्याचा हात लावून पुन्हा चांगली भाकरीसारखं हे पीठ भिजवून घेऊयात. मस्त असं हे पीठ मळून मळून घ्यायचं आणि मग याचा असा लांबसडक रोल करायचा. जेवढा साच्यात बसेल तसा असा लांबसडक रोल करायचा, म्हणजे कुठेही चिरा गेल्या नाही पाहिजे इतपत हे पीठ मस्त असं भिजून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं गरम पाण्याचा हात लावून आणि मग एकसारखा एकसंधच गोळा घ्यायचा आणि यात भरायचा. अर्ध अर्ध करून असं पीठ भरायचं नाही, नाहीतर मग यात हवा जाते आणि चकलीचा मग तुकडा पडतो. म्हणून एकसंध गोळा भरायचा आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते असं अलगद वरती काढून घ्यायचं. त्या चकली पाडताना आपण एका ताटात किंवा पाण्यावरही चकली पाडून घेऊ शकतो. नवशिक्यांसाठी सोपी पद्धत म्हणजे अशा छोट्याशा प्लेट असतात त्या उलट करून घ्यायच्या आणि तेवढ्या आकारात मग बरोबर अशी गोल गरगरीत चकली पडते. तर हे पहा, या पद्धतीने आपण साडेतीन ते चार वेळेची चकली पाडून घेऊयात. दिसायलाही मस्त दिसते आणि एवढी चकली बरोबर अशी होते आणि तेवढ्या मापातच गोल गरगरीत चकली येते. साचा धरताना थोडासा असा वरती धरायचा आणि प्रेस करून जो सुरुवातीचा तार असतो तो थोडासा हातानेच, नसेल आपल्या जमत गोल तर हातानेच असा गोल करून मग चकलीचा साचा फिरवायचा आणि शेवटचा भाग तोडून घ्यायचा आणि त्यावरच असा चिपकून द्यायचा. तर हे पहा किती काटेरी आणि मस्त गोल गरगरीत अशी चकली आपण पाडून घेतली. तेवढ्याच प्लेटच्या मापात बरोबर अशी चकली पडते साडेतीन ते चार वेळेची. आता याच पद्धतीने सर्व चकली पाडूयात. तर दुसऱ्याही मी इथे प्लेट घेतल्या आहेत.
किंवा एका ताटावरही तुम्ही सर्व चकल्या पाडून घेऊ शकता. अशा प्लेटवर नवशिक्यांसाठी पटपट अशा होतात, जेवढे आपल्याला वेढे हवेत तेवढे वेढे बरोबर येतात आणि बरोबर अशी गोल गरगरीत चकली आपली तयार होते. तर हे पहा, अशा चार प्लेटींना लावून घेतलं आणि आता ताटावरचीही दाखवते. तर ताटावर सुद्धा आपण अशी ही चकली पाडून घेऊ शकतो. एका वेळेस एक दहा ते पंधरा एवढी चकली पाडून घ्यायची, जास्त चकल्या नाही पाडायच्या, मग त्या सुकतात आणि तुकडा पडू शकतो. तर या पद्धतीने जेवढं साच्यात पीठ आहे तेवढी आपण चकली पाडून घेऊयात. चकली पाडताना साचा असा थोडासा वरती धरायचा आणि वरून मग तार बरोबर अशी दिसते आणि गोल गरगरीत चकली येते. पीठ मात्र सुरुवातीला जास्त पातळ करायचं नाही किंवा अगदीच घट्ट करायचं नाही. सुरुवातीला भिजून झाल्यानंतर गरम पाण्याचा हात लावून मस्त भाकरीसारखं हे पीठ भिजून घ्यायचं, अगदी लवचिक असं, आणि मग नंतर साच्यात भरायचं. तर मस्त अशी गोल गरगरीत चकली येते. जास्त जर पातळ करत असाल तर चकलीला मग काटे येत नाही, म्हणून मध्यम असं हे पीठ भिजायचं. तर हे पहा, ताटातही मी मस्त अशा गोल गरगरीत चकल्या एक सहा ते सात पाडून घेतल्या. तर अशा सर्व एका साच्यातल्या मी एक दहा ते बारा सुरुवातीला चकली पाडून घेतली. नवशिक्यांसाठी सांगते, आपण जर सर्वच पिठाची चकली आधीच पाडून घेतली तर चकली सुकते आणि मग नंतर चकलीचा तुकडा पडू शकतो. आता तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, एक गोळी टाकून पाहिली तर वरती अलगद अशी येते, म्हणजे तेल आपलं बरोबर असं गरम झालं आहे. आता नवशिक्यांसाठीच असं झाऱ्यात चकली घ्यायची आणि अलगद अशी तेलात सोडायची. ज्या आपण प्लेटमध्ये चकली पाडून घेतली होती तीच प्लेट अशी झारणीवर उलट करायची आणि झारणीने मग तेलात सोडायची. तर इथे सुरुवातीला एक तीन ते चारच एवढी चकली सोडायची, जास्त गर्दी करायची नाही. अर्ध्या मिनिटानंतरच मगच झारणीने चकली उलट करायची. टाकल्या टाकल्याबरोबरच चकली उलट पालट करायचं नाही, अर्धा मिनटं थांबायचं आणि मग नंतर चकली अशी एक ते दीड किंवा दीड ते दोन मिनिटानंतर अशी उलट पालट करायची. दर दीड दीड दोन दोन मिनिटांनी अशी चकली उलट पालट करून चकलीचे बुडबुडे कमी होईपर्यंत चकली तळून अशी काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी कुरकुरीत आपली चकली तळून झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता यावरची चकलीचे बुडबुडे ही कमी झाली होती तेव्हा आपण चकली काढून घेतली आणि मस्त अशी चकली तळल्या गेली आहे. त्याच पद्धतीने आता दुसरीही चकली सोडून घेऊयात. अजिबात गॅस मोठ्या आचेवर करायचा नाही किंवा अगदीच मंद आचेवर सुद्धा ठेवायचा नाही, मध्यम आचेवरच गॅस राहू द्यायचा. आणि सुरुवातीला आधी दोन ते तीन किंवा तीन ते चार एवढीच चकली टाकायची आणि अर्ध्या मिनिटानंतर मग उलट करायची आणि दर एक ते दीड किंवा दीड ते दोन मिनिटानंतर उलट पालट करून मस्त असे चकलीचे बुडबुडे कमी व्हायला लागले की तेव्हा काढून घ्यायची. तर हे पहा, किती मस्त अशी चकली आपली तळून झाली आहे, अगदी काटेरी आणि कुरकुरीत, अजिबात तेलकट नाही. तर सर्व चकली मी या पद्धतीने तळून घेतली. पटपट अशी चकली तयार होते, अजिबात तेलकट, चिवट किंवा करपट अशी होत नाही, मस्त चकली होते. बुडबुडे कमी झाले की मग नंतर चकली काढून घ्यायची. जास्तीही चकली तेलात ठेवायची नाही, नाहीतर करपट अशी होते आणि खातानाही थोडीशी करपटच लागते. तर हे पहा, मस्त अशी गोल गरगरीत आणि काटेरी चकली आपली तयार झाली आहे. तुम्ही दोघंही बाजूने पाहू शकता. अगदी साडेतीन ते चार वेळेची आपण चकली बनवलेली आहे आणि मस्त असे काटे आले आहेत. तोडूनही दाखवते. तर हे पहा, हातात घेताच अगदी असा तुकडा पडतो आहे चकलीचा आणि पोकळ अशी चकली झाली आहे. हे पहा, या पद्धतीने अशी नळी पडली पाहिजे. जवळून दाखवते. चकलीचा असा तुकडा पाडला की त्याची आतपर्यंत अशी नळी पडली पाहिजे. जी पोकळ दिसते आहे ना, असा आतमध्ये छेद. आता हे पहा, दुसरीही चकली तोडून दाखवते, किती पटकन असा तुकडा होतो. तर या पद्धतीने हे पहा, आता दुसरंही चकली तोडून दाखवली. तर हे पहा, आतपर्यंत तुम्हाला जी नळी दिसत असेल, पोकळ असा भाग झाला, मग समजायचं आपली चकली परफेक्ट आणि बरोबर अशी झाली आहे. संपेपर्यंत कुरकुरीतच राहील. नवशिकीसुद्धा पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चकली बनवतील. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.